आंघोळीचा आणलाय ऋषानी.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही दिवसाचे जाले टाकणार आहोत आणि आज आमच्या इकडे नदीलाच बघू काय मासे भेटतात. आणि आता आम्ही उतरलो, आता आम्ही पहिली नदी आमची ही क्रॉस करून आता आम्ही दुसऱ्या नदीत जाणार आणि मग तिकडे जाले टाकणार, कारण तिकडे भरपूर मासा भेटतो. आणि आज पण काय भेटतंय तिकडे बघूया.
गाईज, हेकरू लागलेला आहे मस्त साईजचा, बघू शकता तुम्ही. दादा काय करत आहे. गाईज, बघू शकता मस्त जोडी लागलेली आहे.
तीन लागलं.
आणि हा बघा इथे एक लागलाय.
त्याला धर.
मस्त साईजचा हाच होता.
हा, हाच लालाला दिसला होता, तो लागलाय जाल्यात. त्यामध्ये म्हणलं लाला पण जरा खुश आहे. मस्त आहे, अर्धा केजीच्या वरती आहे. मागे ह्याच्यापेक्षा मोठा गेला रे. तिथला हेकरू काढ, ते लागलाय बघ इथं वरती. नाही थांब, राहू दे, थांब, डुबकू चला आता, चावल नको.
मी आज पिशवी धाऱ्या.
मस्त साईजचा कटला.
मोठा काटला. मी पाटणा चालत होतो, त्याच्या पुढं होता. मस्त मजबूत काटला आहे, बघू शकता तुम्ही साईज बघा. आज ब्लॉग मध्ये मजा येणार तुम्हाला. बुधवार आहे मस्त पैकी. घारा काटला बोलतोय.
कडेला बसलेला.
बघा मजबूत काटला. आज मजा येणार तुम्हाला ब्लॉग मध्ये.
एवढाच मोठा.
अजून एक लागलेला आहे मोठा काटला, रापचिक टनटन. आज ब्लॉग मध्ये मजा येणार, बुधवार पण आहे.
आज ब्लॉग मध्ये मजा येणार, स्किप करू नका फक्त.
पण जेवला तुम्ही?
बघा कसला मोठा आहे.
कसला आहे बघा तडाक्या.
जेवण केलं या बोलू वाडा खायला.
तडाखा. इथं दादा हेकरू काढतोय.
झूम करून घे. झूम मार, झूम.
अरे दिसतंय तडाखे आहे तो. चल झूम माराय पाहिजे.
खाली नाही
कसला टाकडा बघू शकता कसला आहे
बोला.
पडला.
मोठा कातला, निवांत बसलेला. मजा येणार तुम्हाला ब्लॉग मध्ये आज.
वडेश.
वडेश वडेश मासा. हे शोला आमची कमालच झालेलं, मस्त मासं भेटलेले आहेत, सगळे मासं भेटलेत. ते बघू शकता हे शोला मस्त आहे की हेकरूच लागतात सगळे मोठे सपाटे साईजचं. फंटूस एक पण नाही लागला. नुसता वडे मासा.
कुठं दाखवतोय?
बघू काय व्यवहार कुठे बोलतोस तू?
तिकडे बघ आहे का? इकडे आहेत बघ तीन चार आहेत बघ.
शेवाले हलवाय पाहिजे तू.
इथं आहेत बघ, लागलं तिकडं.
हे बघ इथं पुढं
मोठा गेला रे इथला.
ते कातला होता.
नाही, हे करू आता मोठा. असं कंडल वरून नको खालना चाल तू पण.
तिथे तिथे
काय करत असं चालून जमल काय? असं उलट खालना चाल. इकडे एका ठिकाणी चालवतो, एका ठिकाणी.
हे बघ इथं आहेत.
इथे बघ, इथं आहे.
काय
इथं आहे बघ कुठेतरी. हा बघ, हा बघ, मस्त आहे बघ.
इथे म्हणा आहे का नाही पाय
कुठं आहे तिकडं?
नाही तिथे तिथे म्हणा ना
कुठं आहे तिथं? आहे बघ.
काय तिथे भिंगरी
भिंगरी
असा आज इथं नुसता वडा मासाच भेटलाय.
वडा मासा फ्राय करून एक नंबर लागतं. मजा येणार आज ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला. फुर मावरा.
आधी कटलं मारलं, आता हिकरू.
आता नुसतं हेकरू हेकरूंच्या इलाक्यात आलोय. बिस्किटा
ती गांजी घ्यावं, ती गांजी.
ते गाडीत मासं ठेवलं.
लाल लाल टाकली वाडला उरला त्यात टाकणार आहे टाकल.
ठीक आहे.
नुसता बिस्किटा. कमेंटमध्ये सांगा हेकरूला काय बोलतात तुमची इथे. काही शिवडी लागली, शिवडी बघू शकता तुम्ही, शिवडी लागलेली आहे, शिवड्याची पात लागलेली आहे. काय दादा वाट लावतास ब्लॉगची. मुच्छड
स्मॉल साईज शिवडा,
मुच्छड
थोडा मुच्चड. इथे कसला लागले बघ इकडून.
वडा मासा.
उडदनला जायचं लाला.
तीनच अजून एक लागलेला आहे हेकरू मासा, बघू शकता तुम्ही.
चार पाच हुकली लागायला पाहिजे.
आईची गांड मस्त साईज.
कसला आहे बघा तडाख्या.
आज आम्ही प्लॅनच केला ना, 2 वाजता जायचा घरी, फुल म्हावरा मारायचा आज.
तुमच्या तर मासच नाही लागलं तर काय तुमच्या इथं
आपली तर लागले ना, माझी तर नाही.
तुमच्या समोर विमोर काय लागतंय का नाही? आणि असं डुबकता.
आज आम्ही मासा नाही, कंडेल जुला आलोय फक्त.
नेलं रे कसलं, म्हणजे जिवंत राहतात.
जे रे जागायचे.
जागाच नाही. पाण्यात ठेवलंय, गांजी बारकी नाही रे ती. उभी आडवी.
मला चार पाच होते, तीन.